पुढील आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात संपर्क अभियान राबवण्याचा निर्णय शिवसेनेतर्फे मुंबईत झालेल्या बैठकीत घेण्यात आला असून कल्याण पश्चिमेतील अडतीस प्रभागातही अतिशय परिणामकारकपणे त्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे संपर्क अभियान राबवण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली तर हे संपर्क अभियान म्हणजे एक प्रकारे आगामी महापालिका निवडणुकांची नांदी असल्याची ही राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत शिवसेनेतर्फे मुंबईमध्ये एका महत्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं या बैठकीला शिवसेनेचे राज्यातील सर्वच आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात हे संपर्क अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आहे येत्या सोमवार मंगळवारपासून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आणि मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये या संपर्क अभियानाचं आयोजन करण्यात येणार आहे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात असलेल्या टिटवाळा येथील श्री महागणपतीचं दर्शन घेऊन या टिटवाळापासून या संपर्क अभियानाला प्रारंभ होणार आहे ज्यामध्ये आपल्यासह पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी उपस्थित असणार असल्याचंही आमदार भोईर यांनी यावेळी स्पष्ट केलं दर दिवशी एक वॉर्ड अशा पद्धतीने कार्यकर्ते आणि तेथील नागरिक यांना एकत्रपणे भेटण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत जेणेकरून कार्यकर्त्यांना त्यांचं मनोगत अडीअडचणी पक्षवाढीसाठी संवाद साधला जाईल त्यासोबतच दुसरीकडे संबंधित प्रभागातील सामान्य नागरिकांनाही या संपर्क अभियानात सहभागी होऊन त्यांच्या नागरी समस्या आणि अडी अडचणी शिवसेना पदाधिकाऱ्यांसमोर मांडता येणार असल्याचं आमदार विश्वनाथ भोई यांनी सांगितलं कल्याण पश्चिमेतील सर्वच्या सर्व महनसे अडतीस प्रभागांमध्ये पुढील आठवड्यापासून हे अभियान राबवण्यात येणार असून ही एक प्रकारे आगामी महापालिका निवडणुकीची नांदी असल्याचं सूचक विधानही त्यांनी यावेळी केलं आज कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखाड मॅडम यांना आपण निरोप समारंभ देतो आहे त्याच पद्धतीने अभिनव गोयल जे आय एस अधिकारी आहेत त्यांचं स्वागत असा दुहेरी कार्यक्रम इथे के आयोजित केलेला आहे ॲक्च्युली हा कार्यक्रम करायच्या अगोदर मी मुंबईला होतो आणि पक्षाची बैठक होती पक्षाच्या बैठकीमध्ये एक पक्षादेश आम्हाला आलेला आहे की साधारणतः सोमवारपासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या संपर्क अभियान राहायचं आहे म्हणजे आपल्याकडं माझ्या मतदारसंघामध्ये सोमवारपासून दररोज संध्याकाळी एका दिवशी एक आ, एक वार्ड अशा पद्धतीने तेथील कार्यकर्ते आणि तेथील नागरिक यांना एकत्रपणे भेटण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही करता करणार आहोत आणि सुरुवात साधारणत टिटोळा गणपतीचं दर्शन घेऊन तिथून या संपर्क अभियानाची सुरुवात करणार आहोत जेणेकरून कार्यकर्त्यांना त्यांचं मनोगत असेल त्यांच्या अडीअडचणी असतील त्यांना पक्ष वाढीस करण्यासाठी ज्या सूचना असतील आणि त्याच बाजूला त्या प्रभागातील नागरिक किंवा सामान्य मतदार असेल त्यांच्या काही समस्या असतील त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या ऐकणं अशा पद्धतीने हा संपर्क अभियान प्रत्येक भागामध्ये आम्ही राबवणार आहोत याची नांदी मला तरी वाटतं येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका हीच असण्याची शक्यता आहे पण पक्षाध्यक्षाच्या हिशोबाने हे अभियान आम्ही सोमवारपासून जे आम्ही सर्व इथे पदाधिकारी आहेत सहप्रमुख रवी पाटील वाढदिवस असल्यामुळे थोडे लवकर गेलेले आहेत पण सर्वजणं एकत्रितपणे हा कार्यक्रम आम्ही पूर्ण अडतीस वाटमध्ये मा म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये मा विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे प्रभाग येतात त्या प्रभागामध्ये आम्ही राबवणार आहोत